अरे पॅक तर बनव रे.
बे साल्या बनवतो ना. अरे तू सकाळ सकाळ दारू पिऊन साल्या बेवड्या मले पासून तू बेतू का साल्या?
हा बनव पटकन.
ए बाय आपले अरे बेवडे
बापू.
अरे अरे आपली जान डायरेक्ट बादशाह राजा हो.
बनव चाल पॅक बनव. हो मामा.
घे कर ना.
घे घे ना मग. अरे बापा मागाची ते पेचा.
पे फुकाची दे, फुकाची आहे.
हो बापा काय रे भो. हो बापा काय रे. बाय तू म्हणे मग तुले उलटी होईन म्हणे. अरे बोके चकणे आनंद.
चकना काय घेतो बे बाप्पा, चकनाच घेतो का? पोरी बिन पाहिजे माणसं ना, नांद पुरा करायचा.
हाव बाबू चकण्याचे जमत नाही ते.
अरे एका रोजी आपल्याला दारूवर घेऊन नाही झाल्या, पागल आहे तू.
काय अरे गेला तर गेला वरे, आपल्याला काय बापरे एक खंबा.
आपली पोरी तू का एक खंबा बसून दिला ना आपण ना. मग मी काय म्हणतो यार, लय आठवण येते यार मला.
हा कोणाची बापू?
समजून जाय तू कोणाची.
हा
तिनं आहे ना हो, असे असे स्वप्न दाखवलं मले, असे मोठे मोठे स्वप्न दाखवले मले.
कसे?
पण काय करू, झाली झाली सोडून चालली गेली झाली मले.
आव
अरे यार तुला काय सांगू मी, मला माहीत आहे.
आव देऊ काय सांगतो
आता माझं स्क्रीनशॉट बी आहे,
आव
स्क्रीनशॉट आहे तुला डायरेक्ट दाखवून देईन मी आता थोडा आहे म्हणा.
दाव हाव घरी जाता जाता पाहू आपण.
अरे यार मग ना हो लग्न झालं ना तेव्हा खुल्ला गेला असता रे मी.
हां अरे मग त्या लग्नात दारू बिरू पाच चिंगी मग.
अ दारू आता लग्न काय होते आता, धोका दिला ना आपल्याला.
हाव मग वरमबट्टी
मग वरमबट्टी हो, गुलाब बांबू ठेवा आपण.
गुलाब बांबू.
गुलाब बांबू
बांबू काय राहतो आता मी ना.
तू गुलाब जांबू म्हणतो गेले, मी बांबू ठेवणार आहे.
हां अरे गुलाबजामुन म्हणता दिले बांबू सावा
बांबू ठेवता बांबू बांबू. आणि दारू दारू टेन्शन नको घेऊ तू, फक्त फोन करा नाही का आपल्याला
बापू त्या लग्नात तर पोरं नुसते असे पेटीन फुल भरून
डायरेक्ट आहे ना. तुला दारू ना अंग धुंड की ना तुझी भाषा.
आंग बापू.
हा हा तू ना कसं हो हो तुझी बायको काय करते ना मला.
मग आता माझे डोकं फिरते, डोकं फिरते असे चक्कर येतात मी बायको झाडू झाडू आणि मला
नाही रे हो, काय दारू बेशीन बे तू बाप्पा, 3 पॅक म्हणते फिट पडला तू.
काही काही टेन्शन नको घेऊ तुम्ही ना. अरे मी
अरे बाप्पा,
जाऊ दे काही नाही होत.
अरे तू मना भेटला नाही मला. तिच्या नावाची अशी दारू बिन लावली मी सकाळची.
हाव
आपला दोस्त आहे, त्याच्याशिवाय आहे ना भाऊ, त्याच्याशिवाय मी ना एक थेंब दारू पेत नाही रे. पण तू भेटला मले, तू भेटला मले कधी नव्हत बाप्पा.
थेंब थेंब बापू.
का रे, काय धरले रे बाबू, तुम्हाला मी आणि काय धंदे तुम्ही?
आला होतो. अरे बा हो, अरे बा एसी गुण इकडे ये रे. हो मा मित्र आहे रे.
आओ, गावात लग्न आहे आणि काय धंदे धरले तुम्ही ना?
हो एसी गुण. अरे काय लग्नाला लावू दे रे.
अरे चला, लाजा वाटतं की नाही काही तुला?
नवरदेवानं ल नको देऊ रे तू, धक्के नको देऊ.
तुला बी समजते नाही, आता एवढाच आहे, काही लाज नाही सगळं तुम्हाला.
रे तू
अरे काय धंदे धरले तुम्ही ना?
बैस ये बैस बे
बैस रे तू,
बसतो आधी ते गावात पंगत वाढले कोणी आहे?
तू काय राहू दे, राहू दे ना बे.
राहू दे ना बे.
हा,
इकडे
बैस तू.
अरे आपल्या मित्राला लग्न आहे, तो काय विचार करीन?
काय मित्र राहू दे, बैस तू.
हा, नाही रे बापा, अरे तुम्हाला
इकून ये बैस तू, इकून रे.
बस नाही तुले, तुला बस नाही का?
तू सोड रे मला, जाऊ दे. काय
तू बैस बैस
ये रे बस गे
तुमच्या नानी लागून
रे. इकून
बस इकडे
डोक्यात घालून घेणे.
इकून बैस आला, इकून बैस आडी, इकून मागून
काय म्हणतो नको सांग,
इकून बस, इकून इकून
बैस. अरे बस नाही रे, बैस इकून
सांग लवकर. काय म्हणतो
बैस बैस चालेल.
बोल.
हो हो एक पॅक बनवायला.
नाही रे, दारू पितो का मी?
हो बे
नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे
येणं पडीन दारू पे.
बे
भाऊ. अरे लग्न बाकी आहे, कोणी नाव खराब करतो बापा.
तुले दारू बे लग्न भाई ना बे.
नाही रे बाबा, नाही रे, नाही रे. अरे साल्या
ते नको देऊ बे.
अरे ते देऊ
आज बसत नाही पिया काय दारू.
ते नको देऊ ना बे, ते सडणार नाही दिले.
मग
हे देऊ आपण.
नाही रे भाऊ,
हे देऊ
हो मुलशी बेटा घे.
नाही रे बाप्पा, नाही,
अरे घे रे.
दे रे तू,
नाही
अरे नाही रे भाऊ,
दे रे.
नको झाल्या
जय जय जबरी पाहू आपण, जय जबरी पेजा गेले,
मी दारू पितो का? नाही. तुम्ही कुठे पाहिलं मला दारू पिताना?
तू पाणी नाही. थांब मग जरा.
नाही रे, नाही रे, नाही रे, ऐक रे.
जय जबरी पेजा आम्ही.
व्हिडिओ आहे मग माझं बे.
नाही रे, मी पित नाही, नाही रे, ऐक ना.
दे थोडीशी.
अरे धंदे धरले भाऊ तुम्ही.
ते ना बे.
नाही रे भाऊ, मी पित नाही.
हा बे. हो जास्ती पाणी लागतं बे.
कोण आहे रे?
ए
घे रे
नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे,
घे रे घे ना बे.
रे
अरे काय नाही रे भाऊ.
घे ना बे.
अरे नाही, अरे नाही रे, ए भाषा,
घे अरे घे बे.
तू घे घे घे
अरे या, नाही रे, नाही रे, अरे मी घेत नाही, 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 नाही,
जर्सी घे, जर्सी घे, जर्सी घे, घे घे
अरे घे
नाही रे, नाही,
घे घे
रे.
नाही रे,
घे घे गिन गिन गिन
घे ना बे.
अरे नाही रे, मी घेतो का?
तो गिनतो, तो गिनतो, थांब थांब, गिनतो गिन.
गिन गिनतो.
त्या हातात घे, त्या हातात घे,
हातात घे, हातात.
मग शपथ नाही.
घे त्या हातात, अच्छा हातात घे.
अरे नाही रे, मी अरे
सांडू नको ना बे, फोकाजी का
पे मरशील रे, काही नाही रे, दारू पिऊन आपला.
काय दारू बे. हा
आणि
थोडीशी घेतो गावाला माझं नाव
अरे काय पिता बे तुम्ही हे?
30 रुपये साडे.
ए थांबे थांबे, एक पॅक सोडून दिलं तू. नाटक नको झाल्या.
अरे तेरे त्या गाव त्याला गावठीच पेवाळा दिले 10 रुपये आली.
अरे रे,
अरे काय हे आर्मीचा ब्रँड आहे तू.
हे 5 रुपये दिला आता.
ए त्याने काय म्हणा ना बे.
अरे नाही रे भाऊ.
हा हे पेवाळा दिले.
त्याले फुल पॅक बनवायचा. थांब जरा, मी माहिती ना म्हणतो आता. आता कमी पॅक बनवू दिले. अहो टाक तू वाढून त्या 2 दिवस करून दिले आपल्याला.
हा,
गे रे घे बे तू थोडीशी घे.
अरे बस बस बस, आता एवढं एवढं घेतो मी, एवढं बस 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 बस.
मला ना फक्त विचार आहे ना, कॉकटेल टाकू दे. कॉकटेल कॉकटेल
नाही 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 रे भाऊ,
नाही रे,
टाकू दे,
अरे
घे जर्सी घे,
कॉकटेल.
अरे नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे,
जर्सी जर्सी टाक, जर्सी टाक.
जर्सिक टाक, जर्सिक टाक, टाक ना तू जर्सिक.
ऐक ना बोला, ऐक ना, ते बायकोला मिळायची नाही घरी. हा
हो मा बायकोले,
दारू तो
नाही नाही रे, ऐक ना,
ओ भाऊ, मा बायकोला ना सांगितलं तू.
पहिले बायको लाथा मारते म्हणे मले.
नाही रे नाही रे नाही रे, ते
हो, मी बायकोला आणते,
तो मग कमी पाडली मी ना.
मारू दे काय ते.
मी बायको मारते म्हणजे.
तोंडाला कोण हात लावतो रे बायला काय आल्या
नाही अरे कसं दिसत लागते बे ते.
काय ते काय झालं मूत आहे का झालं ते दारू खाईन ते ना. मी म्हणतो चाल लवकर
बरं त्या लग्नात जाणार चालू लवकर
चला.
चाल
कुठं हे एकूण
ये
मला पिता का एवढी जमत नाही आहे.
जाऊ दे बे.
हा सगळी आले.
अबो, ये मी माझ्या घरी घेऊन जाईन.
अरे धीरे रे धीरे रे,
ये मी माझ्या घरी घेऊन जाईन. हो
आता गाडी का
अरे बायकोला ये बघ, तू बायको गाडीवर लाथा मारतो तू या.
हो, जाऊ दे रे मग, जाऊ दे.
काय
उड दे दुसरी बाबा. गाडी मी चालू बे.
चालल्या जीवा जुनी पहिले काय काही खरं नाही झालं घरी वाटतं यार तू. हा या, अरे पण अरे
बाई बे
चालले हो नेमन चला. एक मार किक मार रे, ते बिरेक आहे रे, बिरेक आहे तो.
ठीक आहे रे ते शानपणा शिकवतो का बे?
चाल चालेल चालेल चाल चाल नेमन चाल. हा पाच नाही चाल नेमन नेमन
बाई बे बो.
चाल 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 नेमन नेमन
बाई बे उच्च.
नेमन
आमचं बे.
नेमन नेमन पाहून या या हा या. अरे धीरे रे, ए तुला पाहतो रे. अरे साल्याला सांगाल तर, साल्याला सांगाल तर, साल्याला
ओ बापा, ओ बापा मुला.
साल्याला सांगलं ते गाडी काढ
ए उठा.
गिअर मध्ये.